आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे आणि नवरात्रीतली सगळ्यात प्रभावी सेवा कुठली जी असेल ती म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरणे. तर ही नवरात्रीमधली आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरायची, त्याचबरोबर कधी भरायची, कुठल्या माळेला भरायची, त्यानंतर ओटीचं भरलेलं साहित्य जे आहे आपण त्या साहित्याचं काय करायचं, कुलदेवीची ओटी घरामध्ये देवघरासमोर भरायची की मूळ ठिकाणी जाऊन भरायची, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण बघणार आहोत. हे बघा, नवरात्रीमध्ये तुम्ही कुठला उपाय करा किंवा करू नका, तुमच्या घरामध्ये घट असतील किंवा नसतील, तुम्ही अखंड दिवा लावलेला असेल किंवा नसेल, किंवा तुमच्या घरी कुलदेवीचा टाक असेल नसेल, मूर्ती असेल, फोटो असेल, काहीही असेल, किंवा यापैकी तुमच्या घरामध्ये काहीही नाही आहे, तुम्ही जॉबनिमित्त बाहेर राहताय, तरी देखील ही नवरात्रीमधली कुलदेवीची ओटी तुम्ही आवर्जून भरायची आहे. लक्षात घ्या, तुमच्याजवळ त्यासाठी टाकच पाहिजे, कुलदेवीचा फोटो पाहिजे, मूर्ती पाहिजे असं काही नाही. तुमच्याजवळ काही जरी कुलदेवीचा टाक, फोटो नसेल तरी देखील आपल्याला अशी ही ओटी भरायची आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की ताई, आमच्या सासूबाई जाऊबाई गावी आहेत किंवा त्या कुलदेवीची ओटी भरतात, मग तरी आम्ही पण भरायची का? बघा, कुलदेवी ही आपल्या पूर्ण कुळाची असते, ती फक्त सासू सासऱ्यांचीच असते असं नाही, किंवा फक्त जे मोठे आहेत त्यांची असते असं नाही, तर आपली पण ती कुळस्वामिनी असते. त्यामुळे बघा, प्रत्येकाने तुमचं घर जे आहे, जरी तुमच्या घरामध्ये सासूबाईंनी जाऊबाईंनी तुमच्या ओटी भरलेली असेल कुलदेवीची, तरी देखील तुम्ही भरू शकता. असं काही नाही की फक्त सासूबाईंनीच भरायची ओटी आणि ठीक आहे मग चालून जाईल, सगळ्या कुळासाठी होती येते असं नाही. तर तुम्ही देखील तुमच्या कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. आता कुलदेवीची ओटी तिच्या मुख्य ठिकाणी जाऊन भरायची का घरामध्ये भरायची? तर बघा, कुलदेवीची ओटी तिच्या मुख्य ठिकाणी जाऊन भरणं शक्य असेल तर तुम्ही तिच्या मुख्य ठिकाणी जाऊन तुमच्या कुलदेवीची ओटी ही भरू शकता. पण तसं शक्य नसेल तर तुमच्या देवघरासमोर जिथे तुम्ही घट बसवलेला आहे किंवा घट नसेल तरी देखील कुलदेवीचा फोटो टाक असेल तर त्यासमोर, किंवा कुलदेवीचा टाक फोटो काही नाही आहे तर फक्त देवघरासमोर तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटीही भरू शकता. आता बघूया ओटी भरण्याची योग्य पद्धत काय आहे, त्यासाठी बघा एक ताट घ्यायचं आहे आपल्याला. ताटाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आधी, त्यावरती साडी ठेवायची आहे. कुलदेवीला साडी घेत असताना ही साडी आपल्याला रेशमी धाग्याची घ्यायची आहे आणि काठपदराची साडी आपल्याला कुलदेवीसाठी आणायची आहे. आणि साडी आणताना ती घरातली कुठली तरी काढलेली आहे, घडी त्याची उलगडलेली नाही आहे म्हणून मी ती नेसवते कुलदेवीला, असं करू नका. तर कुलदेवीसाठी खास नवीन या नवरात्रामध्ये विशेष कुलदेवीसाठी म्हणून तुम्ही साडी खरेदी करा. काठपदराची असावी ती साडी, कारण आपण तिचा मानसन्मान करत असतो. त्यामुळे बघा आपल्याला असा मान देत असताना काठपदराचीच साडी कुलदेवीला नेसवायची असते. त्यासाठी अशी काठपदराची साडी घ्यायची आहे. साडी घेत असताना साडी कलरमध्ये हिरवी असावी, लाल, पिवळा, गुलाबी असा कलर असावा. आपण शक्यतो काळ्या कलरचा वापर करतच नाही आहे, हे सर्वांना माहिती आहे की काळा कलर आपल्याला वापरायचा नाही आहे. तर कुलदेवीची ओटी भरण्यासाठी अशा प्रकारे पाट घ्यायचा, घरामध्ये भरत असाल तर, आणि त्यावरती ताट ठेवायचं, ताटावर हळद कुंकू व्हायचं, त्यावरती साडी ठेवायची. आता त्यानंतर ब्लाऊज पीस घ्यायचा किंवा खण आपण म्हणतो तो घ्यायचा, त्यावरती आपल्याला असं श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवायचा. आता नारळ घेताना तो पाण्याने भरलेला असावं. घरातील ओटीमध्ये भरलेला नारळ कोणीतरी किंवा जुना पाना एखादा नारळ आहे तसा अजिबात घ्यायचा नाही. 15-20 रुपयाचा नारळ नवीनच घ्यायचा कुलदेवीची ओटी भरण्यासाठी. त्याचबरोबर गजरा, वेणी किंवा एखादं लाल फूल हे ओटीमध्ये ठेवायचं आहे. हिरव्या बांगड्या ज्या असतात त्या आवर्जून ठेवायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला हे जे बेसिक साहित्य आहे हे आपल्याला ओटीमध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला शृंगाराचं साहित्य जे आहे ते ठेवायचं आहे. जर शक्य असेल तर तुम्ही चांदीची जोडवी कुलदेवीला अर्पण करू शकता शृंगाराच्या साहित्यामध्ये. गळ्यातील किंवा जे टिकल्याचं पाकिट असतं, डबी असते ते ठेवू शकता किंवा हळद कुंकाचा करंडा तुम्ही ठेवू शकता, नेलपेंट, लिपस्टिक अशा प्रकारे कुठलंही शृंगाराचं साहित्य जे तुम्हाला यथाशक्ती शक्य आहे ते ठेवू शकता. आता यामध्ये आपल्याला ओटीमध्ये फळं पण ठेवायची आहेत. 5 फळं ठेवणं झालं तर खूप उत्तम, नसेल तर तुम्ही एखादं तरी फळ ठेवा. आता ही जी ओटी आहे आपण जे ठेवलेलं आहे त्याला हळद कुंकू सगळ्याला लावून घ्यायचं. जे श्रीफळ आहे, नारळ आहे तर त्याला पण हळद कुंकू वाहून घ्यायचं. खण जो घेतलेला आहे म्हणजे ब्लाऊज पीस, साडी, त्यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, खणाशिवाय ओटी जी आहे ती अपूर्ण असते. त्यामुळे फक्त मी साडी घेतलेली आहे. आणि बऱ्याच जणांचा असा एक समज असतो की साड्यांमध्ये जो पीस आहे तो असतोच, मग कशाला सेपरेट खण किंवा ब्लाऊज पीस ठेवायचं, तर तसं करायचं नाही आहे. आपल्याला ब्लाऊज पीस किंवा खण हा ठेवायचाच आहे आणि प्रत्येक साहित्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आता पूजेचे जे 5 साहित्य आहेत, हळकुंड, खारीक, बदाम, खोबरं, सुपारी, हे 5 साहित्य घ्यायचे आहेत. नसेल एखादं साहित्य काहीही हरकत नाही, एखादं कमी असलं तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही तांदूळ वाहू शकता. आता गव्हाने किंवा तांदळाने ही ओटी भरायची आहे. प्रत्येक साहित्य घ्यायचं, जसं की आता सुपारी घेतलेली आहे आणि थोडेसे गहू किंवा तांदूळ असतील तुमच्याकडे तर तांदूळ घ्या, त्याने ओटी भरायची आहे. आणि प्रत्येक वेळेला ओटी भरत असताना नवार्णव मंत्र म्हणायचा आहे कुलदेवीचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत असेल तर तो म्हणा, माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र म्हणायचा. प्रत्येक वेळा हे साहित्य घ्यायचं, पूजेचं एक साहित्य गहू किंवा तांदूळ, आणि हे ओटीत अर्पण करायचं, असं 5 वेळा करायचं आहे.
ओटीमध्ये आपल्याला यथाशक्ती दक्षिणा ठेवायची आहे. 11 रुपये, 21 रुपये किंवा 51 रुपये, 101 रुपये असे आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर 2 विड्याची पानं ठेवायची आहेत, त्यामध्ये सुपारी आणि 2 लवंगा ठेवून आपल्याला अशा प्रकारे त्यावरती हळद कुंकू वाहायचं आहे, थोड्याशा अक्षता व्हायच्या आहे आणि असा हा पानाचा विडा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. ओटीमध्ये असा पानाचा विडा असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला लवंग आवर्जून ठेवायची आहे. तुम्ही या ठिकाणी तांबूल देखील देवीला अर्पण करू शकता. आता बघा, ओटी अशी भरून झाल्यानंतर त्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि ही जी ओटी आहे ती आपल्या हृदयाजवळ न्यायची आहे, छातीजवळ पकडायची आहे आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीला ती अर्पण करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि ही ओटी आपल्या कुलदेवीने स्वीकार करावी आणि काही चुकून माकून राहिलेलं असेल तर क्षमा करावी असे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कुलदेवीला ओटी अर्पण करत असताना आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर भरभराट येऊ दे, अखंड सौभाग्य मिळू देत आणि मुलाबाळांची प्रगती होऊन पुत्र पौत्र सुख आपल्याला मिळू द्या,
माझ्या घराची दिवसेंदिवस प्रगती होऊ द्यात अशी प्रार्थना तुम्हाला कुलदेवीला करायची आहे. आता आधी सांगितल्याप्रमाणे अशी ओटी तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यासमोर, देवघरासमोर भरू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन तुम्ही भरू शकता किंवा गावामध्ये कुठल्याही देवीचं मंदिर असेल, माता लक्ष्मीचं मंदिर असेल, तिथे जाऊन तुम्ही ही ओटी भरू शकता. कुलदेवीचं तुमच्या स्मरण करायचं आणि ही ओटी त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन भरली तरीही चालेल. आता कुलदेवीची ओटी जी आहे ती नवरात्रीत कुठल्या माळेला भरायची, तर ही ओटी तुम्ही पंचमीला, सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला भरू शकता. आता बघा, या तिथीला समजा शक्य नाही झालं तर नवरात्रीमध्ये कुठल्याही दिवशी तुम्ही ही ओटी भरू शकता. अगदी नवरात्रीमध्ये रोज पण तुम्ही खणा नारळाने ही ओटी भरू शकता.
कारण नवरात्रीतले 9ही दिवस अतिशय शुभ असतात. आता बघा, या ओटीच्या साहित्याचं काय करायचं. आता तुम्ही जर कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी भरलेली असेल ओटी किंवा मंदिरामध्ये जाऊन भरलेली असेल तर ती ओटी जी आहे ती तिथेच राहणार. पण जर तुम्ही घरी भरलेली असेल तुमच्या कुलदेवीसमोर, घटासमोर किंवा देव्हाऱ्यासमोर, तर जे ओटीचं साहित्य आहे, ती जी साडी आहे ती घराची जी मुख्य स्त्री आहे तिने वापरली तर खूप उत्तम. ती तुम्ही स्वतः वापरावी किंवा तुमच्या कुळातील जी स्त्री आहे, तुमची सासू म्हणा, तुमच्या जाऊबाई म्हणा, त्यांनी वापरली तरी चालेल. फक्त तुमची आई किंवा बहीण यांना तुम्ही देऊ नका, कारण त्या तुमच्या कुळातील नसतात. जी वेणी आहे तर ती थोड्या वेळाने तुम्ही स्वतः केसामध्ये माळू शकता, गजरा आहे तो माळू शकता. जे धान्य तुम्ही तांदूळ किंवा गहू यामध्ये ओटीमध्ये वापरलेलं आहे तर तांदूळ जे आहेत ते तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये तुम्ही ठेवा, त्याची खीर करा. गहू आहे त्याची पण तुम्ही खीर करून खाऊ शकता किंवा जे गहू तुम्ही दळून आणता तर त्यामध्ये तुम्ही ते टाकू शकता. जे शृंगाराचं साहित्य आहे ते देखील तुम्ही वापरू शकता. लवंग जी आहे या पानावर आपण अर्पण केलेली, जर देव्हाऱ्यामध्ये आपण ओटी ठेवलेली असेल तर लवंग हळदीच्या डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा ती तुम्ही खाऊन टाकू शकता. सुपारी जी आहे तर ती तुम्ही देवघरामध्ये रोज देवघरामध्ये ठेवू शकता पूजनाच्या वेळेला. तर अशा प्रकारे या साहित्याचा वापर आपल्याला करायचा आहे. नारळ जो आहे तर तो त्याचा आपल्याला गोड पदार्थ काहीतरी करून खायचा आहे, प्रसाद म्हणून खायचा आहे. दक्षिणा जी आहे ती आपल्याला खर्च करायची नाही आहे, तर तुम्ही ते पैसे जे आहेत तुमच्याजवळ कायमस्वरूपी ठेवा किंवा एखाद्या मंदिरामध्ये ते तुम्ही दानपेटीमध्ये टाकू शकता. फळं पण तुम्ही घरामध्ये प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा तुम्ही जे ओटीचं साहित्य आहे, जे आपण ओटी भरलेली आहे घरामध्ये, तर ती आहे तशी ओटी घेऊन तुम्ही जवळच्या लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही त्या मंदिरामध्ये देवीला ती ओटी आहे तशी अर्पण करू शकता. असं देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं करायचं आहे यापैकी तसं तुम्ही करू शकता. मी तुम्हाला दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. आता समजा नवरात्रीमध्ये काहीतरी अडचण आलेली आहे, सुतक आहे, वेटाळ आहे किंवा पिरियड्स आलेले आहे, तुम्हाला भरणं शक्य झालं नाही नवरात्रीमध्ये देवीची ओटी, तर काय करायचं, कोजागिरी पौर्णिमा जी असते तर त्या पौर्णिमेला तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता. तर आवर्जून अशी कुलदेवीची ओटी नवरात्रीमध्ये नवमी किंवा अष्टमीला भरा किंवा जेव्हा शक्य आहे नवरात्रीमध्ये तेव्हा भरा. नवरात्रीत शक्य झालं नाही तर येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला तरी भरा.
आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करणं हे खूप महत्त्वाचं आहे. बाकी कुठलीही सेवा तुम्हाला जमली नाही तरी देखील आपल्या कुलदेवीची ही सेवा करायची आहे. कुलदेवीची आपली ओटी भरायची आहे. कुलदेवीची अशी ओटी भरल्यामुळे आपल्याला ऐश्वर, वैभव, सुख, समृद्धी, मान सन्मान, त्याचबरोबर आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्यामुळे महिलांनो अवश्य या नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरा.